श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. चातुर्मास 2024मध्ये 17 जुलैपासून सुरू होत आहे. चातुर्मासात यापैकी आपण काही नियम हे पाळले पाहिजेत. चातुर्मासात यापैकी एक नियम नक्की पाळा. 1. 4 महिने रोज तुळशीपुढे हळदीने स्वस्तिक काढावं. 2. 4 महिने रोज शिवलिंगावर दुधाने अभिषेक करावा. दूध हे कच्चं वापरावं. 3. 4 महिने रोज विष्णूंना किंवा कृष्णाला तुळस व्हावी. 4. चातुर्मासात प्रत्येक महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी एक सवाष्ण स्त्रीची ओटी भरावी. 5. 4 महिने मुख्य दरवाजात चिटकवलेली लक्ष्मीची पावले असली तरी रोज रांगोळीने पावले काढून हळद कुंकू व्हावं. 6. दिवे लागणीच्या वेळी कोणी आल्यावर त्याला दूध, साखर, चहा द्यावा. 7. 4 महिने ब्रह्ममुहूर्तावर उठावे, सूर्याला अर्घ द्यावे. 8. 4 महिने शक्य असल्यास तुळशीपुढे तुपाचा दिवा लावावा. 9. 4 महिने प्रत्येक बुधवारी एका गरीब विद्यार्थ्याला वही पेन द्या. 10. 4 महिने जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात रोज किंवा आठवड्यातून एकदा तुपाचा दिवा लावून प्रसाद द्यावा. 11. एखाद्या गरीब गरजूला वस्त्रदान करावे. 12. 4 महिने कांदा लसूण खाऊ नये. 13. 4 महिने गायत्री मंत्राचा 108 वेळा जप करावा. 15. 4 महिने एक वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक माळ जप करावा. 16. 4 महिने रोज एक वेळा विष्णू सहस्रनाम या स्तोत्राचे पठण करावे. 17. 4 महिने रोज एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचे पठण करावे. 18. 4 महिने जमिनीवर झोपावे. 19. 4 महिने रोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. 20. 4 महिने रोज जवळच्या परिसरात असलेल्या मंदिरात जाऊन 11 प्रदक्षिणा घालाव्या. 21. 4 महिने रोज गणपतीला मोदकाचा नैवेद्य दाखवावा. 22. 4 महिने मांसाहार करू नये. 23. 4 महिने रोज देवघरात तुपाचा दिवा लावावा.
24. 4 महिने रोज शिवपिंडीवर पांढरे फूल व बेलपत्र वाहावे. 25. 4 महिने आपल्या आवडीच्या एखाद्या वस्तूचा किंवा पदार्थाचा त्याग करावा, जसं की चहा, कॉफी किंवा इतर पदार्थ. 26. 4 महिने रोज गाईला घास द्यावा. 27. 4 महिने रोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. 28. 4 महिने प्रत्येक गुरुवारी स्वामी चरित्र सारामृत पठण करावे. 29. 4 महिने प्रत्येक शुक्रवारी 11 वेळा श्री सूक्त पठण करावे. 30. 4 महिने रोज कुलदेवतेची आरती करावी. चातुर्मासातील साधना ही जीवनाच्या पूर्ण विकासासाठी आहे. फक्त 4 महिने चांगले वागावे, बाकीचे महिने कसेही वागावे असा याचा अर्थ नाही. या विश्वाला चालवणारे जो ईश्वर आहे त्याचा प्रत्यक्ष स्वरूपात अनुभव घ्यायचा असेल तर या साध्या सोप्या नियमांचे पालन करून मनातील इच्छा पूर्ण व्हावी आणि आपल्या मनाला आणि शरीराला शिस्त लागावी म्हणून प्रार्थना करावी. चातुर्मास नियमांचे 10 फायदे. आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व प्रकारच्या मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होते, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होते, आनंद आणि समृद्धीत वाढ होते, घरात बरकतता येते, बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते, बंधू भगिनींचे सुख प्राप्त होते, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.